नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी मराठी कुमार भारतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण व्याकरणावर चर्चा करतोय, शब्दसिद्धीवरती चर्चा करतोय. या अगोदर सुद्धा मराठी व्याकरणावरच्या बऱ्याचशा व्हिडिओ आपण आपल्या आपल्या YouTube चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यामधली ही आता एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये शब्दसिद्धीवरती चर्चा करायची. हा घटक दोन मार्काला येतो. मित्रांनो, व्याकरणाचा घटक असा आहे की ज्यामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात, त्यामुळे ही व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपला एक एज्युकेशनल ॲप आपण तयार केला आहे. त्या ॲपवरती जाऊन तुम्ही गणित विषयाची तयारी खूप चांगल्या प्रकारे करू शकता. त्या ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये एक कोर्स बनवला तुमच्यासाठी स्पेशल, तो तुम्ही परचेस करू शकता. बघा मित्रांनो, आता जास्त चर्चा न करता बघा, शब्दसिद्धी म्हणजे काय, प्रत्यय लावून येणारा शब्द तयार करा. म्हणजे प्रत्यय लावून येणारा जो शब्द आहे किंवा उपसर्ग लावून येणारा शब्द तयार करा आणि दिलेल्या उदाहरणानुसार अभ्यस्त शब्द लिहा. आता ही झाली तीन ॲक्च्युली प्रश्न आहेत हे, याच्याकडे आपण लक्ष नको, सध्या तरी लक्ष नाही देणार. सध्या आपण थेट आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात की भाषेमधला शब्द तयार कसा होतो, त्याला शब्दसिद्धी म्हणतात. आता समजा मी विचार आहे, हा एक विचार, हा माझ्याकडे एक शब्द आहे, त्या विचारच्या अगोदर मी सु लावला तर तो सुविचार झाला. ओके, म्हणजे सुविचार म्हणजे उपसर्ग, म्हणजे अगोदर आला सुविचार म्हणजे उपसर्ग. आता काम आहे, कामच्या पुढे गार लावला तर काय झालं, कामगार. इथं मार वाटतंय, कामगार. ओके, कामगार म्हणजे इथं काय झाला, उपसर्ग लागला. नंतर येणारा जो शब्द असतो तो उपसर्ग, आणि सॉरी नंतर येणारा जो शब्द आहे तो प्रत्यय, आणि अगोदर येणारा शब्द जो आहे तो उपसर्ग. लक्षात घ्या, इथं हा जो सु जो आहे याला आपण काय म्हणतो बा, प्रत्यय. इथं प्रत्यय सॉरी हा झाला उपसर्ग कारण अगोदर आलाय. ओके, आणि नंतर येणारा जो शब्द आहे लागून त्याला आपण म्हणू शकतो प्रत्यय. हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित असे दोन प्रकारचे शब्द असतात. ओके, त्याच्यापासून अनेक शब्द तयार होतात. म्हणजे भाषेमधला शब्द तसा कसा तयार होतो यालाच आपण शब्दसिद्धी असं म्हणतो. आता यातले प्रत्यक्षात काही उदाहरणं घेऊयात, जी उदाहरणं आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येतात किंवा उदाहरणासोबत आपण ते प्रकार समजून घेऊ अगोदर. ओके, आता याच्यामध्ये बघा शब्दसिद्धीचे प्रकार आहे. पहिला कुठला बाबा, उपसर्ग घटित. आता याच्यामध्ये काय बाबा, मूळ शब्दाच्या आधी जो काही तुमचा मूळ शब्द असेल त्याच्या आधी किंवा आधी किंवा अधिक अक्षर लागून जे शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात. म्हणजे सरळ साधा अर्थ की बाबा आधी जर का एखादा जो मूळ शब्द आहे त्याच्या आधी एखादा शब्द लागून जर नवीन शब्द तयार होत असेल तर तो आपला काय झाला बाबा, उपसर्ग घटित शब्द. आता उदाहरणार्थ इथं उपसर्ग सु लागलाय, विचारला सुविचार झाला. त्याच्यानंतर गैर लागलाय, समजच्या अगोदर गैर आला म्हणून गैरसमज. यथा जो आहे तो शक्तीच्या अगोदर यथा आला म्हणून यथाशक्ती. परत समर्थ समजच्या अगोदर गैर आला गैरसमज. म्हणजे अगोदर येणारा शब्द म्हणजे उपसर्ग म्हणजे अगोदर येणारा शब्द आहे, मूळ शब्दाच्या अगोदर एखादा शब्द येऊन एक उपसर्ग घटित शब्द तयार होत असतो. ओके, तर हे आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. एकदम सोपा विषय आहे. उपसर्ग म्हणजे अगोदर शब्द लागणं. ओके, उपसर्ग हा आधी लागतो आणि प्रत्यय असेल तर तो नंतर लागतो. त्याच्यामुळे हे खूप सोपा कन्सेप्ट आहेत.
आणि याच्यात आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजेत. पुढचा मुद्दा काय बाबा, प्रत्यय घटित शब्द. आता प्रत्यय घटित पण सोपा आहे. मूळ शब्दाच्या नंतर किंवा अधिकशी अक्षरे जोडून जे शब्द तयार होतात त्याला प्रत्यय घटित, म्हणजे उपसर्ग घटितच्या नंतर आपण काय करतो, प्रत्यय घटित शिकत असताना मूळ शब्द जो आहे त्या मूळ शब्दाच्या नंतर ज्यावेळेस एखादा शब्द लागतो त्यावेळेस तो प्रत्यय घटित शब्द तयार होत असतो. बघा कसा, नंतर लागणाऱ्या या शब्दांना प्रत्यय म्हणतात. म्हणजे मूळ शब्द रस आहे, रसला एक प्रत्यय लागला इक, तर त्याच्यापासून झालं रसिक. मूळ शब्द बुद्धी आहे, त्याला प्रत्यय लागला मान, त्यावेळेस झाला बुद्धिमान. मूळ शब्द दुकान आहे, त्याला प्रत्यय लागला दार, त्यावेळेस दुकानदार झाला. मूळ शब्द माणूस आहे, त्याला प्रत्यय लागला की, तर माणूस की झाला. तर अशा प्रकारे प्रत्यय घटित म्हणजे प्रत्यय म्हणजे नंतर लागतो आणि उपसर्ग जो आहे तो आधी लागतो, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथं कुठल्या प्रकारे कन्फ्युजन करून घ्यायची नाहीये. आता प्रत्यक्षात काही उदाहरणं आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. बघा इथं, अरे सॉरी, उदाहरण बघण्याच्या अगोदर तिसरा एक आहे अभ्यस्त. अभ्यस्त हा एक खूप सोपा भाग आहे. बघा, एकाच प्रकारचे दोन शब्द एकत्र येणं किंवा सार्थक किंवा निरर्थक शब्द एकत्र येणं किंवा दोन विरुद्ध शब्द एकत्र येणे किंवा शब्दांची पुनरावृत्ती होणे, या शब्दांना अभ्यस्त शब्द म्हणतो. म्हणजे एकाच प्रकारचे शब्द एकत्र येणं किंवा विरुद्ध शब्द एकत्र येणं किंवा एकाच शब्दाची पुनरावृत्ती होणं. बघा पूर्ण अभ्यस्त म्हणजे काय, क्षण क्षण जवळ जवळ, म्हणजे दोन्ही सुद्धा सारखेच आहेत. क्षण क्षण जवळ जवळ म्हणजे दोन्ही सुद्धा सारखे, म्हणजे क्षण क्षणच रिपीट झालाय, जवळजवळच रिपीट झाला, याला अभ्यस्त म्हणतो आपण. हा अभ्यस्त आहे शब्द, परंतु तो पूर्ण अभ्यस्त आहे. आता अंश अभ्यस्त म्हणजे थोडासाच आहे, आस पास, उभा आडवा, ओके. आणि अनुकरणवाचक म्हणजे कडकड बडबड, या ठिकाणी कडकड बडबड हे अनुकरणवाचक शब्द आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे हे जे काही अभ्यस्त शब्द म्हणजे परीक्षेला आला तर त्या पूर्ण अभ्यस्त वगैरेपेक्षा आपण थेट आपल्याला <clears throat> अभ्यस्त शब्द ओळखायला सांगितलं जाऊ शकतो. म्हणजे तीन प्रकारापैकी नेमका कुठला प्रकार आहे ते ओळखायला जाऊ सांगितलं जाऊ शकतं. आता आपण काय करू, एकदा परत एकदा काही उदाहरणं आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. बघा यामध्ये इथं बघा कंसातील शब्द जो आहे या ठिकाणी बघा कंसातील शब्द योग्य ठिकाणी भरून तक्ता पूर्ण करा. उपसर्ग, आता इथं शिष्ट असतं त्याला ई लागलाय, शिष्टाई म्हणजे नंतर आलेला आहे, म्हणजे तो प्रत्यय घटक शब्द, म्हणजे इथं इथं तुमचा शिष्टाई जो आहे तो तुमचा इथं आला पाहिजे, इथं प्रत्यय लागलाय. धार आहे त्याला दार लागलाय, म्हणजे धारदार, इथं सुद्धा इथं सुद्धा काय झाला बाबा, धारदार तुमचा इथं झाला, धार दार, हा पण झाला प्रत्यय घटित. आता बेशक, शकच्या अगोदर बे लागलाय म्हणजे बेशक तुमचा काय झाला, उपसर्ग घटित शब्द झाला, बरोबर. उपहार, हारच्या अगोदर उप लागलाय म्हणजे उपहार, उपहार झाला म्हणजे उपसर्ग घटित शब्द झाला. म्हणजे अशा प्रकारे हा तक्ता पूर्ण करायचा, दोन मार्क इथं आपल्याला हातातल्या आरामात मिळून जातील. आता इथे बघा या ठिकाणी हा, हे उत्तर आलं बेशक उपहार, हे आपण बघितलं. आता यांची उत्तरं बघितली. आता पुढे जाऊयात. पुढे आणखी काही उदाहरण आहे का? मागोमाग बघा या ठिकाणी हा जो आहे अभ्यस्त शब्द बघा, मागोमाग अभ्यस्त आहे, कडकडाट अभ्यस्त आहे, मगाशी आपण बघितलं. आता प्रत्येक घटीत वाद आहे त्याला क लागलाय वादक, भांड आहे त्याला त्याच्यानंतर खोर लागलाय भांडखोर. ओके, तर याच्यामध्ये अभ्यस्त काय बाबा, मागोमाग, मागोमाग अभ्यस्त, त्याच्यानंतर कडकडाट, कडकडाट हा झाला अभ्यस्त. त्याच्यानंतर प्रत्येक घटीत काय वादक, वादक प्रत्येक घटीत शब्द, आणि इथं भांडखोर जो आहे हा सुद्धा काय झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. तर एकदम सोपा विषय, एकदम सिंपल आहे मित्रांनो. हे प्रश्न हातातले, हे मार्क अजिबात सोडायचे नाही आहेत. ओके, इथं आपण बघितलं. आता इथे बघा, इथं काय सांगितलंय, पुढील उपसर्ग लावून दोन शब्द तयार केला. आता उपसर्ग लावून स पासून तुम्ही काय काय तयार करू शकता, सु पासून सुविचार, सुमधुर, सुकन्या. हा सुद्धा प्रश्न खूप सोपा आहे. याच्यामध्ये बघा पुढीलपैकी दोन उपसर्ग लावायचे. उपसर्ग म्हणजे बाबा हे उपसर्ग म्हणजे सुरुवातीला सु आला पाहिजे, बरोबर, म्हणून सुविचार, सुमधुर, सुकन्या. परी, परिकथा, परिणाम, परिचय, परिश्रम. बघा परी, परिश्रम, परिपूर्ण, परिचय, परिणाम, परिकथा. ओके, अशा प्रकारे येऊ शकतात. अति, अतिशहाणा, अतिशय, अतिरम्य, अतिदुर्गम, हा अतिमहान, अशा प्रकारे तुम्ही शब्द तयार करू शकता. खूप सोपा विषय आहे. प्र, प्र बघा, प्र पासून प्रसाद, प्रयत्न, प्रबोधन, प्रसाद, प्रयत्न, प्रबोधन आलं. दोनच तयार करायचे आहेत, आपण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही शब्द तयार करू शकता, त्याच्यामुळे हा भाग जो आहे तो खूप सोपा आहे. किंवा असाही प्रश्न विचारला जातो आपल्याला की पुढील प्रत्यय लावा. अनिय, अनिय म्हणजे माननीय आपण म्हणतो, वाचनीय म्हणतो, सन्माननीय म्हणतो. बघा वाचनीय, सन्माननीय, श्रवणीय, माननीय, ओके, उल्लेखनीय, असे वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आपल्याला इथं तयार करता येऊ शकतात. खूप सोपं. करी, करी नंतर आला पाहिजे ना करी, शेतकरी काम करी वार करी, शेतकरी काम करी वार करी, अशा प्रकारे शब्द तयार झाले. त्व, कर्तृत्व, स्वामित्व, वक्तृत्व, महत्व, दायित्व, ओके, किंवा उत्तरदायित्व, अशा प्रकारे बरेचसे शब्द तयार होऊ शकतात. पणा, मीपणा, कमीपणा, शहाणपणा, खंबीरपणा, ओके, अशा प्रकारे आपण इथे शब्द तयार करू शकतो. ओके, एकदम सोपं आहे मित्रांनो, काय जास्त विषय नाहीये. आता अशा प्रकारे आपण हे जे काही प्रश्न बघितले अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येत असतात. ओके, ते दोन मार्क जे आहेत मित्रांनो ना, हे आपल्या खूप हातातले आहेत, हे मार्क अजिबात आपल्याला सोडायचे नाही आहेत. ओके, आजच्या चर्चेमध्ये इथं थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर महत्त्वाची एक रिक्वेस्ट मित्रांनो, नवीन असाल चॅनलवरती, अजूनपर्यंत आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो अशी आहे, आपला एक एज्युकेशनल ॲप आहे Creative Math Marathi, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही तो ॲप डाउनलोड करा किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा. आणि त्याच्यामध्ये तुमच्यासाठी स्पेशल एक कोर्स आपण तयार केलेला आहे इयत्ता दहावी गणित भाग एक आणि दोनच्या अनुषंगाने, तर तो कोर्स परचेस करा, त्यावरती तुम्हाला गणिताची तयारी जी आहे चांगली करून घेता येईल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.